विरोधकांसाठी हातात एक खोलीत मिळतात तसं मिळालेलं आहे.
कोण आहे तुझे?
मला वाटतं या इन्सिडेंटमध्ये कुठचीही गोष्ट लपवण्यासारखी किंवा त्याचा तपास करण्यासारखी आणि तपासून बघण्यासारखं असं का आहे असं मला वाटत नाही.
आपलं इकडे माझ्या पण घे, माझ्या पण व्हिडिओ फोन. व्हायरल तर फक्त व्हायरल.
याचं कारण आपल्याच माध्यमातनं, चॅनलवरनं, म्हणजे एक प्रतिक्रिया स्वतः आमदार गणपत गायकवाड यांनी दिलेली ती ऐकली आहे आणि जे फुटेज आहे रूममध्ये काय झालं, अगदी जाऊन हॉस्पिटलला जाईपर्यंत जे जे ज्या गोष्टी घडलेल्या आहेत या सगळ्याच बघितल्यात आणि पुऱ्या महाराष्ट्राने असेल, देशाने असेल बघितलेलं आहे.
अरे.
त्याच्यामुळे इन्व्हेस्टिगेशन पार्ट असा असण्यापेक्षा गणपत गायकवाड यांना आमदार म्हणून मी पुष्कळ वर्ष ओळखतोय. तापट स्वभावाने म्हणा किंवा जे त्यांच्याबाबत घडलं, त्यांनी सांगितले माझ्या मुलाला मारहाण झाली आणि ती मला सहन झाली नाही, त्या प्रकारातनं घडलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्याला राजकीय रंग कुठचाही देण्यात अर्थ नाही आहे. याचं कारण शिंदेसाहेब आणि शिवसेना किंवा भाजप यांच्यातला काय वाद आहे का? तर नाही. शिंदेसाहेबांनी करायला सांगितलेलं आहे का? नाही. त्यानंतर फडणवीस साहेबांनी काय करायला सांगितलेलं आहे का? तर तसंही नाही. सरकार चांगलं चाललेलं आहे, एकत्रित काम करणं चालू आहे आणि त्याचबरोबर झालेली गोष्ट ही जागेच्या वादातनं, वैयक्तिक वादातनं झाली आहे, ही त्यांनी मान्य केलेली आहे. विरोधकांनी त्याच्यामध्ये काहीतरी येऊन ॲड करत राहायचं, मसाला टाकत राहायचं, हे न करता कायदा सुव्यवस्था पाळण्याचं काम पोलीस करतायत आणि महाराष्ट्राचा अजून काही बिहार झालेला वगैरे असं समजू नका, काहीतरी नावं आणि टायटल द्यायचे म्हणून. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे आणि ते पाळण्याचं काम पोलीस चांगलं करतील, याबाबत कोणी साशंक असण्याची गरज नाही. काही लोक आपली बुद्धी पाजळतात, कारण मगाशी एकाचं बघितलं मी, एक प्रवक्त्यांचं 10 गोळ्या झाडल्या म्हणे, 10. आत्ता आपल्याच एका टीव्हीवरचं जे दाखवणं चालू आहे, त्यांच्या 5, त्यांच्यावर जे काही फायरिंग झाले 5 गोळ्या काढल्या. याचा अर्थ माध्यमांचा फायदा घेऊन काही लोकांना खोटं बोलण्याची जी सवय झालेली आहे, म्हणजे 5 झाले असेल ते 10 सांगा, वादविवाद त्यांचा वैयक्तिक असेल, जमिनीवरनं असेल तर तो पक्षामध्ये आणा. ह्या ज्या काही घटना झाल्या ह्या थांबवा म्हणा. खरा गोळीबार झाला आहे त्याला शिक्षा होईल, खरा जो गोळीबार झालेला आहे त्याच्याबाबतची सर्व महाराष्ट्राला माहिती कळली पाहिजे. पण काल्पनिक गोळीबार जो करणं चाललं आहे हा जरा बंद करा, कारण कुठचे हवेत गोळीबार करणारे भरपूर आहेत, खोटं बोलणारे भरपूर आहेत, सत्य येऊ दे ना समोर, कुठे नाही म्हणतोय.
कोणी असं म्हणणार नाही. पक्षाचा प्रवक्ता म्हणून आम्ही असं म्हणतोय का की गोळीबार झालाच नाही आहे, पोलीस स्टेशनमध्ये असं काही घडलंच नाही आहे, आमदारांनी काही केलंच नाही. अरे जे घडले ते घडले आणि जे आहे समोर त्याच्याबाबत जी शिक्षा व्हायची आहे कोर्टामध्ये त्यांना नेलेलं आहे, नक्कीच होणार आहे.
नाही, पण जो एकंदरीत प्रकार घडला आहे तो कायदा आणि सुव्यवस्था याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारा घटनाक्रम आहे सर.
100% कोणालाही वाटेल पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीने हे घडलेली घटना आहे, पण यासाठी एवढं मानसिक संतुलन ढळण्यासारखं काय झालंय? एक लोकप्रतिनिधी याच लेवलला का जातोय? एखाद्या लोकप्रतिनिधी जो आपल्या विभागाचं नेतृत्व करतोय, एक आमदार म्हणून जो वावरतोय, आमदार म्हणून काम करतोय, आपली काही कामं त्या विभागातली घेऊन जातोय विकासाची, आणि तो अशा पद्धतीने का आपलं रिव्हॉल्वर काढतोय आणि असं करतोय? ही पण कारणं आपल्याला एक समाजासाठी किंवा भविष्यात कधी होऊ नये हे बघणं गरजेचं आहे. असा माणूस त्यातनं का वागला? कारण लोकप्रतिनिधी असो किंवा सामान्य नागरिक असो, कोणी एवढ्या पद्धतीने वागत नाही, ही गोष्ट सत्य आहे.
पण विद्यमान आमदारांनी शिंदेचं नाव घेता थेट निशाणा साधला आहे की शिंदेंनी गुंड पोसले आहेत, तर मग याकडे कसं बघताय?
राजकारणामध्ये वारंवार हे आपण बघितलेलं आहे, सगळ्याच प्रवृत्ती, सगळेच पदाधिकारी, इतरही भेटणारी लोकं, असंख्य लोकं येणारी कामाला, 4 वेळा एखादी व्यक्ती जर मंत्र्याबरोबर बघितली की आपण झटकन स्टॅम्प मारतो की अमुक एक व्यक्ती म्हणजे साहेबांची, अमुक एक व्यक्ती या मंत्र्याची, या पद्धतीने चाललेलं आहे. आणि ज्याच्याशी माझं पटत नाही त्यामुळे मला वाटतं समोरचा जे काय वागतोय ते यांचं त्यांना पाठबळ आहे म्हणून मला तो असा माझ्याशी वागतोय. हा एक त्यांच्यामध्ये गैरसमज होऊ शकतो आणि कदाचित तसाच झालेला आहे. आणि म्हणूनच तातडीने त्यांनी जी रिॲक्शन दिली ते झाला, हा प्रसंग झाल्याबरोबर आमदार गणपत गायकवाड यांनी जी आपली रिॲक्शन दिली त्या उद्विग्नतेने दिलेली आहे की कारण असलेली व्यक्ती ही पदाधिकारी आहे, शिंदे साहेबांबरोबर काम करते, त्याच विभागातली आहे, म्हणून त्यांनी ते नाव घेतले.
कल्याणला जो काल जो गोळीबार जो झालेला आहे त्याच्यामध्ये मूळ कारण जे आहे ते जमिनीचा वाद आहे. दोन वादामुळं जर आपसामध्ये जेव्हा पोलिसांनी बोलवलं होतं चौकशीसाठी त्यावेळेला एकदम जोरामध्ये अंगावर जाणे वगैरे हे इथपर्यंत ठीक होतं, परंतु 10 फायर करणं हा मला वाटतं अतिरेक झालेला आहे. आणि अशा प्रकारे पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करून इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांवर नाव घेणं, मग तो कोणीही असेल तर त्याला काही कारण सांगता येणार नाही. म्हणून आता याची चौकशी निश्चित होणार आहे आणि पोलीस यांच्यावर जो कोणी त्याच्यात आता आरोपी तर मिळालेलाच आहे, परंतु इतरांवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे.